भेटीची आवड.
वाट पाहे उभा भेटीची आवड, वाट पाहे उभा भेटीची आवड,
वाट पाहे उमा भेटीची आवड, वाट पाहे उमा भेटीची आवड.
वाट पाहे उभा भेटीची आवड, वाट पाहे उभा भेटीची आवड.
रोपाळू तातडी उतावेळ, रोपाळू तातडी उतावेळ, वाट पाहे उमा भेटीची आवड, वाट पाहे उमा भेटीची आवड.
वाट पाहे उभा भेटीची आवड, वाट पाहे उभा भेटीची आवड.
वाट पाहे उभा भेटीची आवडी. आपण घरातून बाहेर जरी निघालो तर भगवंताचं दर्शन घेऊन बाहेर निघालं पाहिजे, कारण आपण घरी परत येईपर्यंत भगवंत आपली वाट पाहतो. किंवा भगवंताला म्हणलं पाहिजे, भगवंता तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला. आपल्या प्रत्येकाच्या घरात देवारा असतोच ना, बाहेर जाते वेळेस आठवण करून भगवंताचं दर्शन घेऊन बाहेर पडायचं, कारण आपण घरला येईपर्यंत भगवंत आपली वाट पाहत आहे. पण आपण तेवढं करतच नाही, कारण आपल्या घरात म्हणजे असं लक्ष देण्याचं, घरात वडिलापेक्षा आईचं लक्ष असतं, मुलांवर लक्ष द्यायचं, घरात काय काय कुठं कुठं लक्ष द्यायचं, हे कुणाचं लक्ष असतं? आईचं. वडिलापेक्षा जास्त कुणाला शिकवण, मुलांना शिकवण कोणी दिली पाहिजे? आईनं दिली पाहिजे. कारण मुलांना लहान आहे तोपर्यंत शिकवण दिली पाहिजे. कशा करता? की आपल्याला म्हातारपणी सांभाळेल म्हणून. आई मुलगा जेवढा वडिलापेक्षा जास्त कुणाचं ऐकतो? आईचं. घरात कोण असतं? आई. जिजाऊ महासाहेबांनी शिवबांना शिकवण दिली, आपण सगळे पाहतो. कशाकरिता? मुलाचं चांगलं होण्याकरता का वाईट होण्याकरता? चांगल्यासाठी. तेवढी शिकवण आपण नाही देऊ शकत म्हणा, पण जिजाऊ महासाहेबांनी शिकवण दिली, महाराष्ट्राचा राजा झाला शिवबा. आता इथं आपल्याला कीर्तन थोडक्यात आटपायचं, सांगायला काही नाही. बरं थोडक्यात सांगते. परवाना केली दुधाची तुझ्या जिजा ग, अगं किंमत केली दुधाची तुझ्या जिजा ग, झाला महाराष्ट्राचा.
राजा शिवाजी माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी महाराज, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी महाराज.
जिजाऊ महासाहेबांनी शिकवून दिली, शिवबा महाराष्ट्राचा राजा झाला. पण कमीत कमी आपण अशी शिकवण दिली पाहिजे की आपल्याला म्हातारपणी सांभाळेल तरी. आणि कशा करता की आपल्या लेकराच्या हिताकरिता, कारण लेकराच्या हितासाठी आई वडील काहीही करू शकतात. आणि आपल्या लेकराचं हित कशात आहे हे पाहण्याकरिता विठ्ठल पंतांनी आणि रुक्मिणी आई साहेबांनी संन्यास घेतलेला असताना सुद्धा गृहस्थाश्रम स्वीकारलं. स्वीकारल्याच्या नंतर समाजाने त्यांना वाळूत टाकलं. वाळूत टाकल्याच्या नंतर त्यांनी पैठणच्या धर्म मार्तंडाला विचारलं, याच्यावर पर्याय काय आहे? मार्तंडाने सांगितलं, याच्यावर एकच उपाय आहे, तुम्हाला प्रायचित्त घ्यावे लागेल. प्रायचित्त कोणतं? देहांत प्रायचित्त. विठ्ठलपंत घरी आले. आल्याच्या नंतर पत्नी विचारली, मालक गेलतात ना पैठणला, काय सांगितलं धर्म मार्तंडाने? विठ्ठलपंताच्या डोळ्याला पाणी आलं. रुक्मिणी आईसाहेब म्हणाल्या, मालक आता आपल्या ज्ञानोबाराईची मुंज होणार, आपल्या लेकरांचा समाज स्वीकार करणार. विठ्ठलपंत म्हणाले, त्याकरिता प्रायचित्त सांगितलं. प्रायचित्त कोणतं? देहांत प्रायचित्त. रुक्मिणी आईसाहेब सुद्धा रडायला लागल्या. विठ्ठलपंत म्हणाले, तू थांब, मी जातो, कारण एखाद्या लेकराचा बाप मरण पावला तरी चालतो, पण आई मात्र मरण पावला. तू थांब, मी जातो. रुक्मिणी आईसाहेब म्हणाल्या, नाही मालक, जशी मी तुमच्यासोबत सुखातही होते तशी दुःखातही तुमच्या सोबतच राहणार, मी सुद्धा येणार. असा बराच वेळ दोघांचा संवाद चालू झाला. त्यानंतर रुक्मिणी आईसाहेबांनी स्वयंपाक बनवला, मुलांना जेवू घातलं, रात्रीची वेळ झाली आणि निघाली. सहा वर्षाची मुक्ता. आईचं अंतकरण आहे, लेकरांना सोडून कुणाला जावं वाटतं का? निघाला, घरात चालल्या बाहेर यायला, घरात चालल्या बाहेर यायला, असं करता करता वेळ निघून गेली.
पहाटेची वेळ झाली, उठल्याच्या नंतर मुक्ता विचारते, दादा आई दिसना, दादा बाबा दिसना. आता निवृत्ती दादाला माहिती होतं, पण मुक्ताची समजूत काढण्यासाठी मुलं आई वडिलाला शोधण्याकरिता निघाले. जे विचारेल त्याला मुक्ता विचारते, का हो माझी आई पाहिली, का हो माझे बाबा पाहिले? पण एकदा आयुष्यातून आई वडील गेले का परत भेटत नाही. सगळं काय भेटतं, सगळं. आता कुठलीच गोष्ट अशी नाही की आपल्याला ती बाजारात भेटना. आई वडील जर सोडले तर देहांत पराचित्त घेतलं कशाकरिता? आपल्या लेकराच्या हिताकरिता. मग एवढं आपण आपल्या लेकरासाठी करतो, मग आपल्याला काहीतरी पुढे आशा असते ना की आपल्याला सुद्धा लेकरांना असं पुढे म्हातारपणापर्यंत सांभाळावं म्हणून. त्यासाठी आपण आपल्या लेकरासाठी काही करायची तयारी असते. विठाला विठाला. भगवंतानं आपल्याला नरदेह दिला कशाकरिता?
नरदे निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवाची होई न मन तिथे होती, तरिताची तीन धरावी.
दान लागले हाती उत्तम गती
धरावी.
कारण हे नरदेह आपल्याला भगवंतानं दिला तर आपण काय केलं पाहिजे त्याच्यासाठी? भगवंताच्या दर्शनासाठी पंढरपूरला गेलं पाहिजे. अभंगाचं तिसरं.
मागील परिहार
मागील पर्या
मागील परिहार पुढे नाही, मागील परिहार मागील परिहार पुढे नाही. मागील
परिहार.
मागील परिहार
पुढे
मागील परिहार
झालिया दर्शन एक वेळा,
या दर्शन
एक वेळा,
या दर्शन एक वेळा,
झालिया दर्शन एक वेळा,
वाट पाहे उभा, वाट पाहे उभा भेटी,
ए वाट पाय
वाट पाहे
वाट पाहे उभा भेटीची आवडी.
पाहे.
हा, हे काय कीर्तन चालू आहे. हा, स्टँडवर या तर तुम्ही आपल्या शाळापाशी, हायस्कूल.
कारण पांडुरंग आपली वाट पाहत उभा आहे. कशा करता? आपल्या
घरी नाही, हायस्कूल पाशी या तर की हायस्कूल पाशी.
आपल्या दर्शनाकरिता. कारण आपल्याला भगवंताचं दर्शन घ्यायचं आहे, त्याकरता आपला आता सगळा शीन भाग जाणार आहे पंढरपूरला गेल्याच्या नंतर. आणि आपण आता महिनाभर चालू करू, भगवंतानं आपला काही काटा तरी टोचू दिला का, मोडू दिला का? कारण आपली कोणाला काळजी आहे? भगवंताला.
देवराके तया मारील कोणा, ना मोडे काटा हिंदतावन, ना मोडे काटा हिंदतावन. देवराके तया मारील कोणा,
कारण आपली भगवंताला काळजी आहे, म्हणून तो आपल्याला काहीच होऊ देणार नाही. अभंगाचं शेवटचं.
तुका म्हणे न दे, तुका म्हणे न दे, आ तुका म्हणे न दे, तुका म्हणे न दे.
तुका तुका म्हणे, तुका म्हणे
बैसला तो चित्ती निवारेला, बैसला तो चित्ती निवारेला, वाट पाहे उभा, वाट पाहे उभा, भेटीची आवडे, वाट पाहे उभा.
बैसला तो तिथे निवारेला, बैसला तो तिथे निवारेला, वाट पाहे उभा, वाट पाहे उभा.
तातडी उठा वेळ कृपाळू तातडी.
तरी उता वेळ वाट पाहे उभा, वाट पाहे उभा, भेटीची आवडे वाट पाहे उभा.
मागच्या महिला मंडळ काही झोपलं की काय? आतापर्यंत काय कोणी टाळे वाजवलेली मला दिसलीच नाही. पुरुष मंडळाने तर नाहीच वाजवली. आपल्याला दोन्ही हात भगवंताने दिलेत ना, कशा करता? टाळी वाजवण्याकरता. कारण गोरोबा काकांना हात नव्हते तर नामदेवरावाच्या कीर्तनात दोन्ही हात भगवंताने दिले. आपल्या दोन्ही हात आहेत ना, कुणा कोणाला आहेत करा बरोबरती?
हात करावर अशी.
महिला मंडळ करा वरती हात. तुम्हाला नाही का? सगळ्यांना हात आहे. भगवंतानं आपला एवढा मोठा निर्णय दिला, काय दिला आपण भगवंताला? करा एकदा प्रेमानं भजन भगवंताचं. विठोबा रखुमाई. आता आपलं कीर्तन सुरू झालं. आतापर्यंत टाळीच वाजवली नाही. आता माझ्या मनावर कीर्तन कधी सोडायचं ते? आपल्याला वेळ कमी असल्यामुळे महाराज सांगतात काही आवरा. पण आता महिला मंडळ तुम्ही अशा टाळ्या वाजवल्यावर तुम्हाला वाटतं आणखी एक तास कीर्तन करा, सगळे फ्री दिसायचं. पुरुष मंडळ पाठीमागे बसलेले सगळे विठाला विठाला विठाला.
मला तुम्हाला हे सांगायचंय की आपण घरी तुळशीला घातलेलं पाणी दिंडीसाठी कोणा सप्ताह.